ज्यावेळेस स्वाभिमाना गोष्ट येते ना त्यावेळेस माघार नाही घ्यायची. आपली चूक असली तरी माघार नाही घ्यायची. रावणाच्या की सोन्याची लंका गेली तरी त्याने माघार नाही घेतली. आपल्यापाशी आहेच काय, गेलं तर गेलं पण माघार नाही आता. नमस्कार मित्रांनो, welcome to Bhausaheb Ankita blog. आता आपल्याला फोडायच्यात लाकडं, त्याच्यामुळे आपण चाललोय दाजीगर मोठे कुऱ्हाड आणायला. सरपण संपलंय, लाकडं फोडायच्यात. आणि आज पुन्हा आभाळ आले म्हणजे आज रोटर हाणून पेरायचं, आज पुन्हा कॅन्सल होणार आहे. आणि दाजी बघावं लागते घरी आहे का नाही तर आहे तर आपल्या नशिबाने बघा. आमची नवी महिना पाहिजे बघा शाही. आणि त्याचबरोबर मला गाडी करायची. आणि तुम्हाला रस्ता दाखवतो. पुन्हा ह्या रोडने आम्ही गाडी धुतल्यावर येणार नाही ते, कारण दोन आमचा काहीच फायदा होणार नाही. आणि थोड्याच दुरीवरती आम्हाला आता डांबरी लागलेला आहे सिन्नर कोपर्डी रोड. आणि आता मुगाट चाललेलो आहे आम्ही. सो चला तर भेटू पुढे जरा. शेरडा सोडलेले आहेत मित्रांनो, आज बाई जाणार आहे शेरडाकड, मला जरा काम आहे त्याच्यामुळे बघू शकता. अरे थांबा, करड पाणी पितात रे, करड पाणी पितात मग बाय जाणार आहे. आणखी थांबा, ते कोण आणतात करड अशी तर मग आतमध्ये पाणी ठेवलं तर पाणी सुद्धा पिले, बाहेर आलं पिते. जीव घ्यायचं काम. आम्ही एकच करडो पाणी पितय पिन. आज अंकितानी साडी घातली. ओके ओके, काय नाही. हम्म, चला चल बाय मोर जा. चलो मित्रांनो, आता आम्ही चाललोय रानात. गणभाऊ आम्ही गणबाबा कसं टाकाटक. आणि आपलं काय रोजचं टी शर्ट जिंदाबाद, जास्त नाही डोकं लावायचं, हा करमत नाही.
किती शर्ट घातल्याशिवाय करमत नाही सांग ना.
हा काय या आबाने बाजरी एकदम व्यवस्थितरित्या केली इथं होती.
एकदम जरा.
चाललोय आता रानात फोटो काढायसाठी. असं तोंड आहे पण बघा फोटो काढला किती गोरा दिसतंय. एडिटिंग करून एक व्हिडिओ टाकेन आपल्या ब्लॉग मध्ये बघा. बघा एकदम मका टाचाड भरलेली कंस एक पंधरा दिवसात आपली मका निघन, खायच्या माऱ्यातून निघून चालली मकाची कंस बघा. आणि काही कंटिन्यू पाऊस असल्यामुळे ह्याच्यात नाशिक मारताय ना, त्यामुळे मोकार तण झाले. आणि इकडे बघा आता नियोजन चाललंय फोटो कुठं काढायचं. ह्या सागाच्या झाडापाशी एकदम मुख्य फोटो आहे त्या गणभाऊ एकंदरीतरित्या. आणि पाणी बघायचं असलं तर मोर चला, होय पाणी बघायचं असलं मोर चला. पाणी दाखवतो मित्रांनो तुम्हाला वावरातला आता. चला बघू शक, बघा कस काय मका बसली या वर्षी आपली. ना खोला
तर मित्रांनो हे बघा गावात
मका लय टाईट आली गणभाऊ या वर्षी. मकाचा विषय हार्ड आहे, पण पाणी लागले. हा किती आयला पाणी आटलं. पाणी ते अंकल म्हणले फार हुसापर्यंत गेले, पण पाणी आटले. मोर येऊन खसता तुम्ही, मी भरला तर मी धुईन. पण काय झालंय मित्रांनो, आपल्या मकाला अशी कशी झाली, पाणी आहे ना इतकी लेवल आहे पाण्याची. मका अशी पडली नाही पाहिजे, पडली नाही काही कंस अशी झाली खलास खेळ, नुकसानच नुकसान.
ह्याच्या मोर काय आपण जाऊ शकत नाही, कारण बघू शकता इथं पाणी, त्याच्यामुळे विषय कट. तिथूनच खुश व्हायचं बघायचं. कणसाची क्वालिटी बघा. ह्या वर्षी मकाचा हायराव गणभाव पैसा पैसा बोलते. मोरचा तर तुम्हाला माहिती आहे डायलॉग, पूर्ण करा कमेंट मध्ये. तिकडे फोटोशूट चालू आहे साहेबांचा, तोपर्यंत आपण बघू आपल्या वावरात पाणी बघा. ही चार काढल्यामुळे ना काही बघू शकता मित्रांनो, दिसतंय का नाही काय दिसतंय. हे काही पाणी वाहतंय. ते चार झाला आम्हाला खर्च एकोणतीसशे रुपयाला नवी पडली, भाड्यासकट म्हणजे तीन हजाराला पडली. त्याच्यामुळे खाली लेवल गेली बघा पाण्याची, त्याच्यामुळे वावरात पाणी नाही आलं, वाचलं. इकडे बघा तण नाही, मका मका तणाला मारते बरं का मित्रांनो. शेतकरी बांधवांना एक लक्षात ठेवा, जर आपल्या वावरातला वा लय प्रमाणात होत असेल तर दोन तीन वर्ष नाही म्हणजे एका सीजनला मकाचं पीक घ्या, तण शंभर टक्के कमी होतं. कारण आमच्या वावरांना पाणी लागतं, आम्हाला माहिती वावरात तण आहे का बघा, हा विषयच नाही. आणि विशेष म्हणजे ज्या वावरांना पाणी लागतं ना त्या महाराष्ट्रातील सत सर्व शेतकऱ्यांना अशी विनंती की तुम्ही मका हेच पीक घ्या जा. त्याचं कारण कारण मका पाण्यात फेल जात नाही. एकदा कामराच्या वर गेली जरी पाणी लागलं तरी सक्सेस होतो. तुम्ही बघू शकता पाणी मोरं पाण्याचा स्तर फुगारा जास्त वाढलाय, कारण तिकडे मोरं काय त्यांनी काढून नाही दिलेलं, त्याच्यामुळे थोडा त्रास आहे. चला आता माघारी हळूहळू जावं लागतं. ह्या वर्षी जेसीबीने हे केलं होतं बघा, आणि आपली पाईपलाईन फुटलेली गेल्या वर्षी कमरा इतक्या पाण्यात आपली ब्लॉगिंग चालू नव्हती त्यावेळेस, नाही दाखल असतं लई अवघड आहे. कमरा इतक्या पाण्यात जेंडर जोडला होता, पियाचंच पाणी बंद झालं. मित्रांनो आताशी वाजले साडेचार, पण आपण निघालोय आताशी शेळ्याकडे. तो विषय असा झालाय, बोकडं शिळी लय अडवण करतात, शिर्डी एखाद वेळेस लागवडीला आलेले असेल त्याच्यामुळं. मग आता काय नियोजन ठरले, आता शेळ्या घरी आणायच्या मग बाजारला जायचे. आखान मी बाजारला जाणार आहे, आता बाय जंगलात बघावं लागेल नेमकी कुठं शिकले, लय अवघड आहे. पण चला बघितल्याशिवाय तर काय कळणार नाही. ओके बाईला जातो आता बघायला. बघा बघा मित्रांनो, काही शिळी लागवडी आपली, त्याच्यामुळे करड तारा द्या चाललोय आता. आमचे बिभीषण बघा कसं असतोय, त्याने खालीच बसला आणि बाई बघा मागे. चाललोय आपण आता घरी. चलो मित्रांनो, मी किती पळत आलोय तरी शर्ट इथं आले. हर हर आणि बाई तर जावा दिसते का नाही, लय लांब आहे नसेल दिसत. हर हर हो काट्या काय खाता मोकर. ची गडबड बघा, पोरूची गडबड बघा, शहर राहण्यासाठी. हान परू हान, थर थर इधर बाबा, ओक इधर, ओक इधर, ओ काठी धर इधर, आणि ह्यानी हान हान ह्यानी. माझ्या बघा आता कसं काय हानती. जा हान हान त्याला, पळ हान, तुला लागून घेऊ आता तू. हान हान. <laughs> बाजारला जायला रेडी, काठी घेऊन तोंड फुगून.
अंकिता बांधते शेळ्या, चला तिला मदत करू लागत तो मी आता. आणि कशी असते बघा मदत करू लागतो म्हणल्यावर आता अजिबात बांधायला लागणार. मित्रांनो बाजारावरून आले, आता बघू शकता बाजार. तेल संपलं होतं आपलं म्हणून तेलाचं ड्रम आणले. आणि हे बघा अंकिताची पद्धत बाजार निवडण्याची, वतलाय खाली आता बसन कवर निवडीत मशिवणी, लय अवघड वयांचं. मित्रांनो गाय घेऊन आलोय, गाय पाणी पिते.
ही आमची बाबी. हाय कर बाबी, हाय बाय कर बाय.
अंकिता वासर की हिडिओ काढताना बघ हसा येते का नाही. तिकडे एक ब्लॉगर इकडे एक ब्लॉगर, लोकांनी बघायचं कोणाचं ते का हसते माहिती का. तर त्याकडे रिपोर्ट माझं बघून ब्लॉग चालू केलेत आता. बघा गणेश शेठ, काय तुझं नाव काय युट्यूबला?
गणेश असताना ब्लॉग.
गणेश हसाने ब्लॉग म्हणून चॅनल आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा. काय झालं? पप्पी दी पप्पी दी पप्पी की बाबा पप्पी की पप्पी बाबा पप्पी घ्यायची म्हणलं कशी होते आम्हाला. हो पप्पी घे ना माझी, पिगी हो पिगी बाबू पिगी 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 ना. नाही वे मला घे ना, मला घेऊन दे ना, मला दे ना नाही घ्यायची. मग आमच्या पोरं जाता मूड नाही पप्पी घ्यायचा, लय बेकार रे.
बाबी पप्पी
अंकिता पूर्ण दिवस आज साडी घातलेले किती दिवस झाले बरं, किती वर्ष झाले हे पण सांगू शकते, तसं काय नाही. अख्खा पूर्ण दिवस
अण्णांच्या टायमाला.
चार ते पाच महिने झाले मित्रांनो आज बायांनी साडी घातली आहे. मित्रांनो आता विषय असा झालाय, अंधार पडायला लागला आणि अंकिताने आज वासरूच नाही आणलं, वासरू बांधायला चाललो. बास आहेच मोर, मग आता वासरू आणतो, मग बाशाकडे बघतो. बासा सध्या फोनवर बिझी. हा आबाच्या घरामोर आपण बांधलेलं होतं, सोडून आपण लई अवघड आहे. आबा फटाकले गण भाऊन ती तिकडे बाजरी जाखी वाटतं, बाजरी लय कागद असल्यावर मुख्य काम होतं, अजिबात जठाव नाही लागत. हुकला होता ना बाबा तू. कोंबडी डालली काय? हा कोंबडी डालाची ती पण डाललेली बाईनी त्यांनी. हा का काय घरात कडी लावून घेतली काय परी पळती म्हणून.
कोंबड्या येऊ दे.
नाही नाही तुला काय तुला काय चलू दे तुमचं. मित्रांनो डालली डालली मग सोड ना, काही अडचण नाही तिला सोडायला. कोंबडी डालली सगळं ओके. परू काय काय केलं का बाय तुला? हो काय केलं?
मी पाय इकडं आणून टाकलं.
पायपुसणी घेऊन जा कोणी परीन ना
हा जग तू कामात.
काम आहे कष्टाची माझी पोरगी माझ्यावनी,
हा ना.
तिला आणि मला लय कष्ट लागत. तुम्ही कष्ट करू देत नाही ते बाग्या का
तुम्हाला लय कामाची आवड.
आम्हाला लय कामाची आवड. परो गाडी चेक करणार नाही बाबू इकडे.
तुझ्या लेकीला तुला सगळ्याची आहे.
आता उद्यापासून कष्टच करायला जायचे, आजच्या दिवस खातो फुकटचं.
फक्त बाई संपत.
नमस्कार मंडळी, जी माणसं लग्न जमितानी पोराच्या घरी शेती आहे का विचारतात ना, त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा. तुम्ही जर शेती आहे का विचारत असताना तर तुमच्या पोरीला रानात काम करायची पण दान ठेवा, नाही तर मोकार शेती विचारू नका. भंगारपणा तसला करायचा नाही. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आता लय भूक लागलेली, त्याच्यामुळे सव्वा सातला जेवणाची तयारी कर म्हणले अंकिताला. अंकिताने बघा जेवायचं ताट वाढले, आणखीन वाढीत या जेवण करतो. ही नंतर काय जेवण त्यांचं लय असतं मालिका बघा कुठं काय तीन, मग बघू. बाय, तुला जेवायची का लगेच?
मला चेन.
चहा बरं, चहा पिऊन मला भूकच लय लागली, चहाचा टाइम आहे पण त्यामुळे जेवतोय. कसा डान्स आहे मित्रांनो बघा, रडू नका बाळा आमचा. कसला डान्स आहे, डोळं चोळायचा काय माहिती. खायला
नमस्कार.
लय गुन्हाला आली आज माझी परी, लय हसते ते पडून रडून बघा, लक्ष राहणार. डोळं नको सोडू नका. कोणी भाऊ मार्फत हे बिळ दाखव ना.
या बघा आमची हे
गणेश बिळ वल्ले बिळीचा बेत आहे बघा.
मिरच्या मिरच्या साईडला करा.
हे फोटो काढण्यात यायचे.
फोटो काढ का ना, बिळ आहे भारी.
पहले मिरची साइड को फिर देख.
आता तुटून पडून पडून खायचे बा.
नानी.
जुन्यांना जुन्या आठवणीला उजाळा उजाळा देतो मित्रांनो. बघू शकता फोटो बघतो लखन ज्योतीच्या लग्नातले अल्बम मधले. गणभाऊचं फक्त काहीच नाही, फक्त हे जास्त वाढले, बाकी काय नाही. आणि पहिलं बरोबर त्या टायमाला भारी दिसत होता तुम्ही, काय आता आता तब्येत स्ट्रॉंग झाली बघा. मी दाखवायला त्या टायमाला क्यूट होतो, आता क्यूट आहे, फक्त आता दाढी जास्त आली पिकली.
पाठवून ते फोटो,
आणि ह्यो आहे ना, ह्यो ह्यो तो असा गडी चित्र दिसतोय, दाखवतो तुम्हाला.
पाठवून ते फोटो.